शकता कसे खातात मित्रांनो इकडं पहा. तर हे यांचं जे एक प्रकार आहे तो माणसाने पाळाचे विशेष काय, तर आपल्या जे घरचं जे आता वेस्टेज खाणं, जसं की काल भात उरला होता तर त्यांना भात टाकला, भात खाल्ला. आज सकाळी शिवी पोळी होती, शिवी पोळी टाकली, खाल्ली. आणि थोडंफार गवत एक म्हणजे छंद असतो तो, समज आपण आता गवत आणायला गेलो, गवत आपल्या शेतात आहे, थोडंफार टाकलं तरी काही अडचण नाही. तर मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो. तर आता मी आणली होती एक जोडी, एक जोडीपासून किती झाले पाच सहा झाले ते, तर मी चार पाच पाहुण्यांना देऊन टाकले. जसं आपण आताच जसे पाहिले तर छोटा पिंजरा होता, तर छोटा पिंजरा म्हणजे एक साहजिक होतं. तेव्हा मी दोन आणले होते, तेव्हा मला काही का नाद नव्हता, कबूतर ऐकली होती करमणूक म्हणून आणली होती मी. तर आता मी तुम्हाला सांगतो, ही दहा बाय दहाची, हा दहा बाय दहाचीच आहे. तर हिच्यात म्हणजे आपल्याला नेमकी काय करायचं आहे माहिती आहे का, आता इकडून समज लावलंच आपण तर आपल्याला एक मातीचे एक ट्रॅक्टर आणायचं आहे आणि त्यात माती टाकून देऊन त्या ससे सोडायचे. ससेच नाही तर आपल्यापाशी एक हस्की ब्रीडचं एक कुत्रं बिन आहे, तर त्या कुत्र्याला सगळं आपल्याला म्हणजे जीव लावतो आपण त्या कुत्र्याला. मी तुम्हाला ते कुत्रे बिन दाखवते, त्यांना आत्ता पिल्ले दिले ते मला आम्ही डबल ते पाहुण्याला देऊन टाकले. कारण की आपण जे पाळतो ते तुम्ही सगळं पाळायला पाहिजे, कारण की जे वेस्टेज जे आपलं जेवण वगैरे काय जे असतं ते खाऊन टाकतात ते. परत त्यांची जी लेंडी जे उत्पादन असते ते आपल्या माग मी तुम्हाला दाखवतो, मी ते कसं केलेलं आहे मी तुम्हाला ते बिन दाखवतो. तर हे जे पपईचे झाड आहे हे बी आम्ही लावलं होतं, म्हणजे गावाकडलं एक वेगळंच असतं. तर याच्यात पहा मित्रांनो, ह्या लिंबोणीच्या झाडात ह्या लिंबोणी झाडात फरक एकच आहे, फक्त तिथं खत आहे आणि इथं त्याला खत नव्हतं. तर त्यांना आत्ता एक दोन हप्त्यांपूर्वी त्यांना लेंडी खत टाकलं होतं. तर याच्यात फरक पहा मित्रांनो, केवढं झालं आता हे बी, हे बघा पहा हे. आणि इकडं तसेच मी वांगे वगैरे लावले होते, इकडं पहा कसे, हे बघा याला मी नाही का लेंडी खत वापरलं होतं मित्रांनो, पहा कसं झालं. हे बघा हे लेंडी खतामुळे कसे वांगे आले. आणि वांगे फक्त एक हप्त्याचे, त्यातले काही उन्हामुळे जळले तसं काही नाही की हे नाही. परत आम्हाला तर आपण तसे की पाहिलंच का की सशामुळं किती प्रगती बिन होती आपल्या याच्यातली. तर ते चायनामध्ये जे चीन जे आहे ना, तर चीनमध्ये दोन लाख ससे असे सोडण्या गेलेले, कारण ते जे खाते ते लेंडीमुळे त्यांची अशी पाऊस जर पडला का त्यांच्यामुळं तिथं हिरवळ होईल. तर पहा मित्रांनो हा उद्देश कसा आहे. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.